सगळ्यांनी आनंदी असायचं. जे शक्यतो दिवसातून एकदा तरी, नाही दुपारी तर संध्याकाळी की होत नाही. सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावही तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावही, हे आपल्या संस्कृतीच्या आपल्याला आज्ञा आहेत. त्यामुळे एकदा तरी सहभोजन व्हावं. गृहस्थाश्रमात गृहस्थाश्रमाने एकट्यानं कधी खाऊ नये, सगळ्यांना बरोबर घेऊन खावं. आतिथ्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्न पानं ग्रहे. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा नियम, साधो संगमुपासते ही सततम, सतत संतांची संगती ठेवणं. महाराज दररोज कुठं संत यायला लागले? माऊलीची ज्ञानेश्वरी माऊलीच आहे, तुकोबारायांची गाथा तुकोबारायच आहेत, नाथांचं नाथ भागवत नाथ महाराजांचं आहे, नामदेवरायांची गाथा नामदेवरायच आहे. या 5 संतांचे 5 ग्रंथ म्हणजे पाची संतांचा सहवास. ज्ञानदेव, नामदेव, नाथ, तुकोबा आणि समर्थ या 5 जणांचे 5 ग्रंथ आपल्या घरात नित्य असावेत. लक्षात, नामदेवरायांची गाथा असावी, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी असावी, तुकोबारायांची गाथा असावी, नाथांचं नाथ भागवत असावं आणि समर्थांचा दासबोध असावा. दासबोध हा बेसमेंट आहे आयुष्याचा. दासबोधातल्या ओळीचा अर्थ कुणालाही कधीही तुम्हाला विचारावं लागणार नाही, एवढा तो सुलभ आहे. आणि तुम्ही दासबोध एकदा पचला तुम्हाला की ज्ञानेश्वरीपर्यंत सगळं पटलं, असा त्याचा अर्थ आहे. हे सगळे गृहस्थाश्रमाचे नियम आहेत. या वास्तूत आज आपण हा शुभ प्रवेश शुभ मुहूर्तावर आचार्य अनुज्ञया देवाच्या आज्ञेनं साधू संतांच्या कृपेनं करत आहात. हे सगळे नियम या वास्तूमध्ये पालन करायचे आणि सुख समृद्धी ऐश्वर आनंद तुम्हाला लाभो हे आमच्या पूर्ण दत्त धाम ब्रह्मवृंद परिवारातर्फे आम्ही तुम्हाला या निमित्तानं शुभेच्छा देतो, शुभाशीर्वाद देतो.
मोबाईलवर सनई लावा एखाद्या मोबाईलवर आतमध्ये येताना.
बोला पुंडलिक वरदा हरी.